निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर असं समोर येत आहे का कुठंतरी भाजपला अजित पवार गट नको आहे, त्याच्यामुळे कुरबुर सुरू झाल्याचं दिसून येत आहे. काही ठिकाणी माढ्याची जागा असो किंवा इतर जागा ज्या आहे तिथे अजित पवार गटाची भाजपला मदत झाली नाही असाही आरोप होत आहे.
असं आहे की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने शिवसेना फोडून एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये त्यांना मुख्यमंत्रीपद केलं, त्याचबरोबर शिवसेना फोडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस फोडली त्यांनी. म्हणजे आता भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या एकत्रपणे ज्या निवडणुका लढल्या आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रात केलं, ज्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात केलं, हे काही महाराष्ट्रातील जनतेला आवडलं नाही, म्हणून मोठ्या प्रमाणात लोकसभेमध्ये त्यांचा पराजय झाला. आता हे तिन्ही एकत्र आहेत पक्ष आणि ज्या पद्धतीचं यांचं आता त्रांगडं चालू आहे, हा त्याच्यावर आरोप करतो, ते त्याच्यावर आरोप करतात, हे तर आता लोकसभेत झालं, आता विधानसभेमध्ये काय काय होतं तुम्ही जरा पहा गंमत नाही.
पण ज्या पद्धतीने वाटते तोपर्यंत विधानसभेपर्यंत अजित पवार हे महायुतीसोबत राहील असं वाटते की त्यांना आता ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप करत आहे नकोसे झाल्यामुळे बाजूला करतील असं वाटतं.
नाही, ते तो आता त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यांनी काय करायचं काय नाही तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
आज मुंबईत दिल्लीत बैठक होत आहे भाजपच्या कोर कमिटीची, विविध विषय चर्चेत जाणार आहे. त्यासोबत उपमुख्य देवेंद्र फडणवीस यांनी जे म्हटलं की मला पक्षाचं काम करण्याची संधी द्या, तोही चर्चेला जाईल अशी समोर येत आहे.
त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ जी कमिटी आहे त्यांची आज बैठक आहे, त्यामध्ये त्यांची चर्चा होणार आहे की जी विनंती देवेंद्र फडणवीस यांनी केली होती की मला उपमुख्यमंत्री पदावरून पदमुक्त म्हणजे मला दूर करावं आणि मला पक्षाची जबाबदारी द्यावी असं त्यांनी म्हटलं होतं वाटते. मी तर त्यांचे जे वरिष्ठ मंडळी आहेत त्यांना मी विनंती करेल की यांना उपमुख्यमंत्रीपद राहू द्या देवेंद्र फडणवीसला. जेवढे दिवस ते उपमुख्यमंत्री राहतील महाराष्ट्राचे तेवढा राजकीय फायदा मला जास्ती मिळणार, कारण की त्यांनी ज्या पद्धतीनं विदर्भ मराठवाड्यामध्ये कापसाच्या बाबतीत लक्ष दिलं नाही, सोयाबीनच्या बाबतीत लक्ष दिलं नाही, संत्रा मोसंबीच्या बाबतीत नाही, तिकडे कांद्याच्या बाबतीत नाही, असे अनेक जे प्रश्न आहेत, बेरोजगारीच्या बाबतीत, महागाईच्या बाबतीत काही केलं नाही. त्याच्यामुळे जेवढे दिवस देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून काम करतील तेवढा आम्हाला जास्तीत जास्त फायदा आहे. म्हणून त्यांच्या केंद्रीय मन जी समिती आहे त्यांना विनंती आहे की यांनाच महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री राहू द्यावं.